खासदार बाळू धानोरकर यांच्या जयंती दिनी काँग्रेसचे संजय खाडे यांच्या संकल्पनेतून वणी येथे फिरत जनहित केंद्र सुरू करण्यात आलं या जनहित केंद्राच्या माध्यमातून हजारो नागरिकांच्या समस्या सोडवण्यात आल्या आहे वनी विधानसभा क्षेत्रातील गावागावातील समस्या सोडवण्यात मदत व्हावी म्हणून जनहित आपल्या गावी या कार्यक्रमाचा शुभारंभ संजय खाडे यांच्या हस्ते करण्यात आला जनहित आपल्या गावी या कार्यक्रमाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची अडलेली कामे पूर्ण केली जाणार आहे याचा फायदा ग्रामीण भागातील जनतेला चांगलाच होणार असून अनेकांची कामे आता गावातच पूर्ण होणार आहे हम तुम्हारे साथ है सबके पंत फिल्कं जनहित केंद्र स्वर्गीय बाळूभाऊ धानुक यांच्या जयंती निमित्त सुरू केलं आता पाहता पाहता दोन महिने झाले तर ह्या जनहित केंद्राला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे जनतेच्या हितासाठी हे जनहित केंद्र सुरू आहे अनेक अनेक गरीब ग्रामीण भागातील शहरी भागातील गरीब जनता आपण साधी केवायसी करू शकत नाही त्यांचे शास्त्राचा लाभ निराधार असो नंतर आधार कार्ड अपडेट असो किंवा लाडली बैल योजनेचे कार्य काम असो हे कामं अनेक गरीब जनता करू शकत नाही त्यामुळे पैसे राहत नाही तर म्हणून आम्ही निशुल्क हे जनहित केंद्र चालतं फिरतं जनहित केंद्र सुरू केलं प्रचंड प्रतिसाद मिळत आहे गेल्या दोन महिन्यात आम्हाला पंधरा ते सोळा हजार लोकांचं आम्ही काम करून दिलं त्यामुळे निशुल्क काम करून दिलं त्यामुळे जन त्याची जांत्यवृद्ध जनहित केंद्राची मागणी वाढली गावागावात ज्या गावात शेतकरी किंवा शेतकरी ग्रामीण भागातील मोलमजुरी करून येऊ शकत नाही तर ह्या गावात ज्या मागणी आहे ह्या गावात आम्ही पोहोचत आहे आताच आम्ही एक शांतवृद्ध जनहित केंद्राची एक एक व्हॅन तयार केली त्याचं के लोकार्पण आहे ह्या लोकार्पणाच्या माध्यमातून आज प्रत्येक गावात आम्ही जनहित केंद्राच्या के माध्यमातून पोचत आहे व लोकांचे सामान्य शेतकरी असो सर्व मजूर वर्ग असो यांचं पूर्ण कास्ट त्यामध्ये ते निशुल्क का आम्ही सेवा करून त्या लोकांचे काम करीत आहे न हे जनहित केंद्र निरंतर सुरू राहील असं आमचं मत वैयक्तिक मानस आहे व लोकांचं काम ज्या अनेक अडचणीत शेतकरी आहे शेतमजूर आहे त्या अडचणीत दूर होण्यासाठी त्यांना आम्ही मदत करताय असा हे जनहित केंद्र स्वतंत्र निरंतर सुरू आहे त्यातून अनेक शेतकऱ्यांचे जे जे पैसे असो पिक पैसे असो मिळाले शेतकरी आनंदी आहेत कारण त्याचे जे पैसे रखडलेले पैसे असो तर आम्ही पर डे या जनहित केंद्रातून कमीत कमी के तीन ते तीन ते चार निवेदन एस डी असो तहसील असो कलेक्टरला असो निवेदन असल्यामुळे पूर्ण शासक प्रशासन अलर्ट झाला आहे त्यामुळे अनेक लोकांचे काम मार्गी लागल्यावर मार्गी लागल्यामुळे हा अतिशय आम्हाला आनंद आहे का सर्वसामान्य लोकांचे काम होत आहे